नमस्कार, मी गौरी, foodie गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत तांदळाचा dhokla. dhokla हा शक्यतो चण्याच्या डाळीच्या पिठापासून बनवला जातो, पण बऱ्याच जणांना चण्याच्या पिठामुळे त्रास होतो, पचत नाही किंवा पित्त होतं, पण dhokla तर खायचा असतो. अशांसाठी आज आपण बनवणार आहोत तांदळाचा instant dhokla. तर हा dhokla कसा बनवायचा यासाठी आपण लगेचच किचनकडे जाऊयात. आज आपण फक्त तांदळापासून dhokla बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 कप तांदूळ घेतलाय. साधा जो तांदूळ असतो जाडावाला, त्या तांदळाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर रेशनिंगचा तांदूळ असेल तर तुम्ही त्याचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी कपचे मेजरमेंट घेतलेले आहे. तुम्ही घरातली एखादी वाटी जी मध्यम आकाराची वाटी आहे त्याचा वापर करू शकता. इथे आपण जेवढे तांदूळ घेतले त्याच्या अर्धे आपण पोह्याचा वापर करायचा आहे. आता आपण हे जे 1 कप तांदूळ आहे याला एका भांड्यामध्ये घेऊया. त्यामध्ये अर्धा कप पोहे घालायचे आहेत. आता हे पोहे आणि तांदूळ आपल्याला 2 ते 3 वेळेला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता हे पोहे आणि तांदूळ आपण धुवून घेतलेत. यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 कप पाणी घालायचं आहे. इथे मी गरम पाण्याचा वापर केला, एकदम गरम पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे, कारण आपण हा instant dhokla बनवतोय. पण गरम पाण्याचा वापर केल्यामुळे तांदूळ लवकर भिजला जाईल. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि असंच आपण हे बाजूला 1 ते 1.5 तासासाठी भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता 1.5 तास झालेला आहे. आपण तांदूळ भिजलाय का ते बघूयात. तांदूळ व्यवस्थित भिजलेला आहे. आता आपण याला वाटून घ्यायचं आहे. त्याआधी यातलं पाणी निथळून घ्यायचं आणि तांदूळ आणि पोहे याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आता आपले तांदूळ आणि पोहे वाटून झालेत. यामध्ये अर्धा कप आपल्याला दही घालायचं आहे. खूप जास्त आंबट दह्याचा वापर करू नका, शक्यतो ताजं दही किंवा एखाद्या दिवसाचं असेल तरी चालेल. आता आपण याला पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊयात. इथे आपलं तांदूळ, पोहे आणि दही हे चांगलं वाटून झालंय. याला आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आता आपलं ढोकळ्याचं मिश्रण तयार झालंय. यामध्ये आपल्याला पाव कप रवा घालायचा आहे, जो नॉर्मल आपला घरातला साधा रवा असतो, बारीक रवा नाही, साध्या रव्याचाच वापर केलेला आहे, तो घालायचा. यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे चवीपुरतं मीठ, साधारण 1 ते 1.5 चमचा मिठाचा वापर करायचा आहे.
आता आपण यामध्ये घालूयात 1.5 चमचा आलं आणि मिरचीची पेस्ट किंवा आलं आणि मिरचीचा ठेचा घातलेला आहे यामध्ये. खूप जास्त फाईन पेस्ट नाही केलेली, किंवा तुम्ही याला खलबत्त्यातून ठेचून घेऊ शकता किंवा मिक्सरमधून याला जाडं असं वाटून घेऊ शकता. त्यानंतर आपण यामध्ये घालायची आहे 1 टेबलस्पून साखर आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत 1 टेबलस्पून तेल, त्यामुळे ढोकळा चांगला सॉफ्ट होतो. आता हे जे सगळं मिश्रण आहे त्याला आपण एक 5 मिनिटं हाताने चांगलं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे हे मिश्रण चांगलं हलकं होतं आणि हे मिश्रण चांगलं फुगायला सुद्धा, फर्मेंट व्हायला सुद्धा मदत होते. आपण इथे जास्त वेळासाठी फर्मेंट नाही करत आहोत, पण चांगला ढोकळा हलका होण्यासाठी आपण ह्याला चांगलं फेटून घेणं गरजेचं आहे. आणि एवढं लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा आपण यामध्ये सोड्याचा किंवा इनोचा वापर करतो तेव्हा पटकन हे जे मिश्रण आहे हे लगेचच आपण वाफवायला ठेवलं पाहिजे. त्यामुळं आपण स्टीमर पहिल्यांदा गरम करून घ्यायचा आहे. एखाद्या थाळीला किंवा प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे आणि मगच आपण त्यामध्ये सोडा किंवा इनोचा वापर करायचा आहे. आता आपली ही सगळी तयारी झालेली आहे. मी आता यामध्ये एक जे सॅशेट असतं इनोचं, नॉर्मल इनो जे असतं फ्लेवर, याला कुठलाही फ्लेवर नाहीये, असा इनोचा वापर केलेला आहे. आणि हे जे इनो आहे याला ॲक्टिवेट करण्यासाठी मी ते अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. आता हे मिश्रण पुन्हा एकदा चांगलं फेटून घेऊयात. हे मिश्रण चांगलं फेटून झालेलं आहे आणि आता आपण याला एका तेल लावलेल्या थाळीमध्ये आपण हे मिश्रण ओतायचं आहे आणि लगेचच आपण याला स्टीमरमध्ये ठेवायचं. आता वरतून झाकण लावायचं आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवून 12 ते 15 मिनिटासाठी आपण हा जो ढोकळा आहे याला वाफवून घेणार आहोत. आता 15 मिनिटं झालेली आहेत. आपण ढोकळा व्यवस्थित शिजला गेला आहे का ते बघूयात. मी सुरीच्या साहाय्याने चेक करून बघितलं की ढोकळा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. ही जी थाळी आहे स्टीमरमध्ये ठेवलेली त्याला काढून घ्यायचं आणि 10 मिनिटांसाठी आपण हा जो ढोकळा आहे त्याला थंड करून घ्यायचं आणि मगच सुरीच्या साहाय्याने तो कापून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण बाजूला फोडणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी एका कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की कढीपत्त्याची पानं घालायची. 5 ते 6 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत. पाव चमचा हिंग घालायचा. पाव कप पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये 1 टेबलस्पून साखर घालू शकता किंवा तुम्हाला आवडत नसेल तर साखर घातली नाही तरी चालेल. मी इथे 1 टेबलस्पून साखर घातलेली आहे आणि आता आपल्याला ही फोडणी चांगली उकळून घ्यायची आहे, कारण आपण यामध्ये साखरचा वापर केलाय तर साखर व्यवस्थित विरघळली गेली पाहिजे. यामध्ये साखर आता व्यवस्थित विरघळली गेली आहे. गॅस बंद करायचा आणि आता ही गरमागरम फोडणी आपल्याला ढोकळ्यावरती ओतायची आहे. एका भांड्यामध्ये आपण ढोकळ्याचे पीस काढून घेतलेत, त्यावरती आपण ही फोडणी ओतायची आहे. आता यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याला चांगला टॉस करून घ्यायचा आहे, जेणेकरून ही जी फोडणी आहे ती सगळ्या जे ढोकळ्याचे पीस आहे त्याला व्यवस्थित लागली जाईल. आता आपला ढोकळा व्यवस्थित तयार झालाय. ह्या ढोकळा खाण्यासाठी आपण एक चटणी बनवणार आहोत. तर पुदिन्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी मूठभर पुदिना घेतलाय, त्यापेक्षा थोडी कमी कोथिंबीर घेतलेली आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा साल काढून कापून घेतलाय. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 2 टेबलस्पून डाळं घेतलंय, फुटाण्याचं जे डाळं असतं ते घेतलंय. आता हे सगळं साहित्य आहे एक एक करून आपण मिक्सरमध्ये घालायचं आहे. पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि डाळ. यामध्ये आता आपण 1 चमचा काळं मीठ घालायचं आणि ह्याला वाटून घ्यायचं आहे. पहिल्यांदा कोरडंच वाटायचं, नंतर थोडं थोडं करत पाणी घालून आपण ह्याची छान अशी पुदिन्याची चटणी करून घ्यायची आहे. तर इथे आपली पुदिन्याची चटणी तयार झाली आहे. तर याचा हिरवा रंग तसाच राहण्यासाठी आपण यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा आहे. तर आपली ही पुदिन्याची चटणी सुद्धा तयार झालेली आहे. आता आपण हा जो dhokla आणि पुदिन्याची चटणी याला आता आपण सर्व करूया.